नमस्कार, आपण पाहतात News Station 7 Marathi. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त कराड शहरातून मुस्लिम बांधवांच्या वतीनं भव्य रॅली काढण्यात आली होती. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त कराड शहरात मुस्लिम बांधवांनी भव्य रॅली काढली होती. या रॅलीमध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅलीत उंट, घोडे तसेच चित्ररथ हे प्रमुख आकर्षण ठरले. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीचा शांतता, प्रेम व भाईचाराचा संदेश या माध्यमातून देण्यात आला. कराड शहरातील मुख्य रस्त्यावरून ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये कराड शहरासह तालुक्यातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅलीच्या माध्यमातून भाईचारा व ऐक्याचा अनोखा संदेश देण्यात आला.
आज आमच्या मुस्लिम समाज प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा आज जन्मदिवस आणि त्यांचा जन्मदिवस हा 5 सप्टेंबर रोजी होता, पण त्यावेळी गणेशोत्सव आणि ईद मिलाद हे एकत्र आल्यामुळे आम्ही पैगंबर जयंतीचं जी मिरवणूक आहे ती आम्ही पुढे ढकलली 11 तारखेला आणि आज 11 तारखेला हा मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडत आहे. त्यात सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी बी सहभाग घेतला मिरवणुकीचं स्वागत करण्यासाठी, तर त्यांचेही आभार आणि या मिरवणुकीमध्ये जे काही अनुयायी सहभाग केले त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो.